Sairam मित्रांनो, तुमचं स्वागत करतो आजच्या या सहाव्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण रात्रीचा हॉल्ट सोडून आपण आता चायचा ब्रेक घेतलाय. आपण आपला नाईटचा हॉल्ट सोडलाय मित्रांनो, तर आपण सकाळी आपण चायचा हॉल्ट घेतलाय, तर आपण चाय पिऊया आणि आपला सिन्नर घाट आपल्याला चढायचा आहे नारळ फोडून. मग त्यानंतर आपला दुपारचा हॉल्ट आहे मिलिटरी कॅम्प, तर आपण तिकडे जाऊन तुम्हाला भेटूया. तर प्रवास नऊ दिवसांचा. राम, आपण पोहोचलो आपल्या सिन्नर घाटाच्या पायथ्याशी आणि आपला इथे आहे नाश्त्याचा हॉल्ट. आज आहे नाश्त्याला उपमा. सगळे उपमा खात आहेत, मला उपमा आवडत. आपल्यासाठी बनवली आप्पा शेटनी मॅगी. हा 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 मस्त सुंदर अशी बाबांची मूर्ती. त्यानंतर आपली इथे पदयात्री आपली पालखी ठेवली इथे. समाधान नाश्ता केला का? साईराम साईराम. इथे आहे मिसळ आहे नाश्त्याला. सेवक धन्यवाद. साईराम. तर फायनली आपला झाला आहे नाश्त्याचा हॉल्ट आणि नाश्त्याला आहे मॅगी.
मॅगी.
आणि आपली पब्लिक इकडे आराम करते. तेजाबाई साईराम साईराम.
सायराम, अरे इथं दाखव इथं.
सहा दिवस चालून पायाची हालत तुम्हाला मी दाखवतो.
मला पण.
अच्छा भाऊ आपले सगळ्यांना हेल्प करतात. पालखीमध्ये कोणालाही काही इजा आली, काय झालं, फोड फोडायचा असेल, काय करायचं असेल तर बादशाह भाई असतो नेहमी उभा. जय जय जय
लाईन फ्लो करा, सिंगल करा, एकच पुढे.
साईराम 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 साईराम. साईमय दुपार. ओम साईराम, जय साई. चला माल डब्बा लवकर, माल डब्बा लवकर पोचायचे. <laughs> तर साईराम मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय आपल्या दुपारच्या हॉलला. या हॉलचं नाव आहे मिलिटरी कॅम्प. आणि तर सिन्नर घाटामध्ये मित्रांनो मला काही जास्त शूट करता आलं नाही, कारण मी पुढेच आलो होतो खूप आणि फोनमध्ये चार्जिंग पण नव्हती. तर आम्ही आता इथे पोहोचलोय आणि तुम्ही बघू शकता आपले पदयात्री आराम करतात. आणि तुम्हाला मी हॉल दाखवतो, हा किती मोठा हॉल्ट आहे. तर आपले पदयात्री आराम करतायत इकडे. इथे आपले आपण निशाणी ठेवली आहे, बघू शकता. इथे आपला टेम्पो ठेवलाय, आपण पार्किंग केलाय. आणि केतन बाय आपले पदयात्री साईराम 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 साईराम. तर आपला हॉल आहे, खरं तरी शाळाच आहे मिलिटरी कॅम्प म्हणजे. आपल्या इथे आपण पालखी ठेवली आणि आमचे सर. तर हा हॉल आहे आपल्याला आराम करायला आणि जेवायसाठी आपण बाहेर जाऊ. क्या बोल रे, चार तीन. साईराम मित्रांनो, आता आपण आलोय आपल्या मिलिटरी कॅम्पला आणि इथे अजून एक पालखी आहे, ती म्हणजे ठाण्याची मानाची पालखी आहे. आणि त्या पालखीमध्ये I think चारशे पाचशे लोक पदयात्री चालतायत. तर आपण लवकरच जाऊया, पाया पडून दर्शन घेऊया. का बोलतो?
हो, एक नंबर.
तर चला आपण जाऊया आणि तुम्ही सिनेमॅटिक बघा.
तर साईराम मित्रांनो, जसं आपण बघितलं ठाण्याची मानाची पालखी आहे, त्यात आठशे जण आहेत आणि त्यांची पूर्ण टीम आहे. आणि पालखी एवढी मोठी आहे, खूप बघण्यासारखी पालखी होती. आणि परत त्यांची डॉक्टरांची एक वेगळी टीम आहे, जेणेकरून आपल्याला फोड आले पायाला, काही इन्फेक्शन आहे किंवा तब्येत खराब आहे तर त्यांच्यासाठी वेगळी एक डॉक्टरांची टीमसुद्धा आहे. तर खूप मस्त मॅनेजमेंट होती आणि सगळे पारायण वगैरे, साई चरित्र वगैरे वाचत होते. खूप भारी वाटलं बघून. तर चला जाऊया जेवणाच्या कार्यक्रमाला. साईराम. तर साईराम मित्रांनो, आपण एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली.
साईराम.
अं, जसं आम्ही बघतोय रोडवरती गाड्या अशा चालवतात लोक की मांजर, बैल, गाय, कुत्रा त्यांना जरा पण बघत नाही, डायरेक्ट कसं पण उडवणं त्यांचे.
कुत्रे.
जसं आपली फॅमिली तशी त्यांची पण फॅमिली मित्रांनो. तर तुम्ही माझा व्लॉग बघत असाल ना तर प्लीज काळजी घ्या, गाडी आरामात चालवा. जनावरांना इजा झालीच नाही पाहिजे जरा पण.
कोणत्याही
काय बोलतो, बरोबर ना?
बरोबर आहे. कोणत्याही प्रकारचे त्यांना हे नाही झालं पाहिजे, हर्ट नाही झालं पाहिजे. त्यांचा पण जीव आहे आपल्यासारखं.
तर तर तसाच एक इन्सिडेंट झाला काल. एक आम्ही हॉलवरून आम्ही जसं आम्ही पोचत होतो हॉलला, तर आमच्यासमोर एक छोटा कुत्रा आमच्या मागे मागे येत होता. तर एक कारवाल्याने ना त्याच्यावरूनच गाडी घातली डायरेक्ट. तसं त्याच्या पायावरूनच गेली गाडी, दोन्ही मागच्या मागच्या I think एका पायावरनं गेली ना, एका पायावरनं गाडी गेली त्याच्या.
पायावर, एका पायावर. एका पायावरून गेली.
आणि तो म्हणजे पाय असा पूर्ण लटकत होता त्याचा रक्तानी रक्तानी पूर्ण बोट बीट खालचा पूर्ण पंजा सकट पूर्ण असा लटकत होता पाय त्याचा.
डॅमेज झाला पूर्ण तो. त्याचा बोन बाहेर आला होता.
तर त्याला आम्ही उचलला, असा आमचा गमछा होता, तर आमच्या गमछामध्ये त्यांनी आम्ही त्याला उचलला आणि एका साईडला ठेवलं सावलीमध्ये, पाणी वगैरे पाजलं. पण त्याला असं जाणवतच नव्हतं की त्याचा एक पाय नाही आहे. मग आम्ही त्याला एक उपाय आम्ही कसा तरी ट्राय केला की पाण्यामध्ये पेन किलरचा गोळीचा चुरा करून त्याला आम्ही पाजला तोंड असा खोलून. तेव्हा तो कुठे शांत झाला, एका जाऊन जागी जाऊन एका जागी जाऊन बसला. आणि आपल्या सेवक मंडळींनी ब्लेडने त्याचा पाय कापून वेगळा केलाय मित्रांनो. हे ऐकायला एवढं भयानक वाटतं, पण मी हे व्हिडिओ पण नाही काढू शकलो. मला एवढं बेकार वाटत होतं ते व्हिडिओ शूट करायला पण. आणि
त्याला फर्स्ट एड केलं.
त्याला आम्ही पट्टी वगैरे लावून ठेवली, मग तो एका जागी जाऊन झोपला. मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच बोलेन, जर तुम्ही हा ब्लॉग बघताय, तुम्ही ड्राईव्ह करताय, गाडी चालवताय, प्लीज काळजी घ्या. जशी आपली फॅमिली आहे तशी त्या जनावरांची पण फॅमिली आहे. कुत्रा, मांजर, बैल, गाय कोणी असू दे, फक्त काळजी घ्या गाडी चालवताना, एवढंच बोलेन. आणि आपण जाऊया आता, आपण दुपारच्या हॉलला पोचलोय आणि आपल्या जेवणाचा कार्यक्रम आहे आता, तर आपण जेवूया आणि थोडा आराम करूया आणि लवकरच निघूया पुढच्या प्रवासाला. जय साईनाथ.
जय साईनाथ.